modnimb शहरातून जाणाऱ्या बस स्टँड ते करकंब रोडवरील 138 अतिक्रमणधारकांना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून modnimb ग्रामपंचायतीमार्फत अतिक्रमण काढून घेण्याबाबत नोटिसा देण्यात आल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दिनांक 8 जुलैला या नोटिसा ग्रामपंचायतकडे पाठवून देण्यात आल्या होत्या व त्या ग्रामपंचायतीने वाटप करून नोटीस पोच झाल्याचे पोच घेण्याचे सांगण्यात आले होते. मात्र या नोटिसा अतिक्रमणधारकांना देण्यासाठी modnimb ग्रामपंचायतीने तब्बल आठवड्याचा कालावधी लावला आहे. 138 पैकी आणखी काही लोकांना नोटीस देणे बाकी आहे. ग्रामपंचायतीला 8 जुलैलाच नोटिसा प्राप्त झाल्या होत्या व त्यावर 7 दिवसाची मुदत अतिक्रमण काढून घेण्यासाठी देण्यात आली आहे. मात्र ग्रामपंचायतीने नोटीस देण्यात दिरंगाई केल्याने नोटीस दिल्यापासून व अतिक्रमणधारकांना मिळालेली पोच यावरून मुदत ठरवण्यात येणार का, का सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेली मुदत ग्राह्य धरायची असा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्या तरी या देण्यात आलेल्या नोटिसांमुळे अतिक्रमणधारकांत चिंतेचे व घबराटीचे वातावरण आहे. अतिक्रमण केलेल्या काही व्यावसायिकांची नावे वगळण्यात आल्याचीही चर्चा सध्या मोडनिंबमध्ये रंगत आहे. modnimb ते करकंब या रस्त्याचे काम सुरू झाले होते, मात्र अतिक्रमण काढण्यात यावे ही मागणी करत या रस्त्याचे काम बंद पाडण्यात आले होते. त्यानंतर संबंधित विभागाची बैठक ग्रामपंचायत कार्यालयात होऊन अखेर अतिक्रमण काढण्याचे ठरवण्यात आले. त्यानंतर अतिक्रमणधारकांना नोटीस काढण्यासाठी जवळपास महिन्याचा कालावधी लोटला. त्यानंतर नोटीस काढण्यात आली व तीही पोच करण्यात ग्रामपंचायतीकडून दिरंगाई झाली. modnimb ते करकंब हा प्रस्तावित राज्यमार्ग असून राज्यमार्गाची रुंदी ही किमान 40 मीटर असावी असा शासन GR आहे. या GR प्रमाणे रस्त्यावर झालेले अतिक्रमण काढण्यात येणार की राजकीय दबावापोटी सध्याच्या मंजूर असलेल्या रस्त्याच्या कामापुरतेच काढले जाणार हे येईल त्या काळात स्पष्ट होईल. ज्यांनी अतिक्रमण केले आहे ते अतिक्रमणधारक स्वतःहून अतिक्रमण काढणार की शासनाच्या JCB कडून निघण्याची वाट पाहणार हे देखील आगामी काही दिवसात दिसून येईल. आज एका टपरीधारकाने स्वतःहून टपरी काढून घेतल्याचं दिसून आले असून याचीही चर्चा रंगली आहे. अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून नोटिसा काढण्यात आल्यामुळे दिलेली मुदत संपल्यानंतर संबंधित विभाग केव्हाही ॲक्शन मोडवर येऊ शकतो अशी देखील चर्चा सध्या रंगत आहे. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.